राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे इथल्या जयंत जयसिंग जाधव यांची भारतीय संरक्षण सेवेतील नेव्ही विभागातील सब लेफ्टनंटपदी निवड झाली आहे. अगदी लहान वयातच उच्च पदस्थ अधिकारी पदावर निवड झाल्यामुळे जयंतवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कासारपुतळे इथं जयंत जाधवचं प्राथमिक शिक्षण विद्यामंदिर शाळेत झालं. चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात दहाव्या क्रमांकानं राज्य गुणवत्ता यादीत येण्याचा मान त्यानं मिळवला होता. पाचवीचं शिक्षण शिवाजीराव खोराटे विद्यालयात झालं. पाचवीमध्ये शिकत असताना त्याची दोन हजार बारा साली सातारा सैनिक स्कूलमध्ये राज्यात आठव्या क्रमांकानं निवड झाली. जयंतचं सहावी ते बारावीपर्यंतचं शिक्षण सातारा इथल्या सैनिक स्कूलमध्ये झालं. सैनिक स्कूलमध्येच त्याची एन डी ए करायची मनीषा होती आणि त्या दृष्टीनं त्यानं प्रयत्न केले. मार्च दोन हजार एकोणीस बारावी बोर्डाच्या परीक्षेबरोबर एकाच वेळी जयंतनं एन डी ए, नीट आणि जे ई ई परीक्षा एक्क्याण्णव टक्के गुणांनी उत्तीर्ण होण्याचा मान मिळवला आहे. केरळ इथं इंडियन नेव्हल अकॅडमीमध्ये जयंतचा पदवीदान समारंभ झाला. कार्यक्रमाला भारताचे air chief marshal Vivek Ram Chaudhari यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पासिंग आऊट परेडमध्ये मुलग्याला स्टार लावण्याचा सन्मान हा आईवडिलांना दिला जातो. ते भाग्य जयंतचे वडील माध्यमिक शिक्षक जे बी जाधव, आई दयावती यांना लाभलं. राधानगरी तालुक्यात नौदल अधिकारी होण्याची संधी जयंतच्या रूपानं मिळाली आहे. या यशस्वी वाटचालीमध्ये वडील जे बी जाधव, आई दयावती, भाऊ शिवाजीराव खोराटे हायस्कूलचे शिक्षक, सैनिक स्कूलचे प्राचार्य, उपप्राचार्य यांचं मार्गदर्शन लाभलं.